स्टँडर्ड क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीने महाराष्ट्रीय उद्योजकांचे प्रॉडक्ट व फूड स्टॉलचे भव्य प्रदर्शन विक्री मंगळवार दिनांक अठरा जून कोल्हापूर येथील व्ही ए टी पाटील हॉलमध्ये होत असल्याची माहिती ट्रस्टचे प्रमुख विशाल मंडलिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. दुपारच्या सत्रात बिझनेस कार्निवल यामध्ये उद्योजकांना व्यवसायाची माहिती देण्यात येईल. या कार्यशाळेला कोल्हापूरसह कोकण, सातारा येथील उद्योजक सहभागी होणार आहेत. यावेळी योगेश देशपांडे, ॲडव्होकेट कुलदीप कोरगावकर, राजेंद्र मिठारी, आरती जोशी उपस्थित होत्या.
सॅटरी क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीनं येणाऱ्या अठरा जून रोजी सकाळी अकरा वाजता कोल्हापूरमध्ये ओ एन डी सी म्हणजेच ओपन नेटवर्क डिजिटल कॉमर्स या कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. या कार्यशाळेचं आयोजन एवढ्यासाठी की उद्योजकांना ओ एन डी सी, त्याचं महत्त्व आणि ओ एन डी सीमध्ये ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती आपण आपला व्यवसाय कसा पोचवू शकतो आणि आपल्या वस्तूंची विक्री करू शकतो, याची इत्थंभूत माहिती या कार्यशाळेद्वारे दिली जाणार आहे. ओ एन डी सी हा भारत सरकारचा उपक्रम आहे आणि यातून उद्योजकांनी आपला व्यवसाय या ओ एन डी सीद्वारे ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर पोचवावा, हा या प्लॅटफॉर्मचा उद्देश आहे. आणि हा ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे. जसा यू पी आय पेमेंट करतो, तसंच हा ई कॉमर्स प्लॅटफॉर्म ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टसारख्या ई कॉमर्स पोर्टलची मक्तेदारी कमी करण्यासाठी भारत सरकारचा उपक्रम आहे. याचं कार्यशाळा आपण सॅटरी क्लब ग्लोबल ट्रस्टमार्फत कोल्हापूरमध्ये आयोजित केलं आहे.
ठिकाण सांगा.
ही कार्यशाळा कोल्हापूरमध्ये डॉक्टर व्ही टी पाटील स्मृती भवन, राजारामपुरी येथे सकाळी अकरा ते दोन या वेळेत दिनांक अठरा जून रोजी पार पडत आहे. ओ एन डी सी कार्यशाळेबरोबरच दुपारी चार ते संध्याकाळी आठ या वेळेत वस्तू व सेवांचे प्रदर्शन, महाराष्ट्रीयन उद्योजकांच्या वस्तू व सेवांचे प्रदर्शन आपण या दिवशी भरवलं आहे. याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा आणि महाराष्ट्रीयन उद्योजकांना प्रेरित करावे, सहकुटुंब इथं उपस्थित राहावे.